जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची, यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. महाराष्ट्राचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री माननीय धनंजय मुंडे साहेब, अजूनही वेळ गेलेली नाही. सावध व्हा, भूमिका घ्या आणि आपल्या देशाच्या सुसंस्कृत संस्कृतीला अनुसरून त्यांचा आदर्श घ्या. धनुभाऊ, तुम्हाला आम्ही गोपीनाथ मुंडे साहेबापासून आदर्श मानत आलो आहोत आणि त्या आदर्शपणाला तुम्ही धक्का लावू नये अशी मराठवाड्यातील जनतेची प्रांजळ इच्छा आहे. विचार करा, ज्या वेळेस तुम्ही स्वतः तुमच्या प्रेसमध्ये स्वतःच्या तोंडातून सांगितलं की वाल्मिक कराड हा माझा माणूस आहे, तसंच ज्येष्ठ नेत्या मंत्री माननीय पंकजाताई मुंडे म्हणाल्या की धनंजय मुंडे साहेबाचं वाल्मिक अण्णाशिवाय पानही हलत नाही. हे सारं तुम्ही दोघाही बहीण भावंडांनी खुलेआम कबूल केलं आहे. तेव्हा बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष अण्णा देशमुख यांचं निर्घृण अपहरण झालं, त्यानंतर खून करण्यात आला. तिथं अनेक मान्यवर मंडळी आली. छत्रपती राजे संभाजी असतील, संदीप क्षीरसागर असतील, विजयसिंह पंडित असतील, बजरंग सोनवणे असतील, प्रकाशदादा सोळंके असतील, तुमच्याच पक्षाचे पक्षाध्यक्ष अजित पवार असतील, माननीय जाणता राजा शरदचंद्र पवार असतील, अशा अनेकांनी गाठीभेटी दिल्या, सांत्वन केली. काहींनी काही शब्द दिले. प्रकाश सोळंके सारख्यांनी तर 44 लक्ष रुपयाचा निधी जमा करून त्या कुटुंबाला सुपूर्द केला. शरद पवार साहेबांनी त्या मुलीला दत्तक घेऊ असं डिक्लेअर केलं. तेव्हा नैतिकता म्हणून आपल्या देशाची काय परंपरा आहे, आपला महाराष्ट्र सुजान, सजग आणि संताची भूमी असणारा महाराष्ट्र आहे. आपल्या महाराष्ट्राला एक वेगळी परंपरा आहे. आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय लाल बहादूर शास्त्री यांनी एका रेल्वेच्या अपघातामुळं आपल्या पदाचा राजीनामा दिला होता. आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री शिवाजीराव पाटील निलंगेकर मुलीच्या मार्कलिस्टच्या तफावतीमुळं त्यांनी राजीनामा दिला. आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री RR Patil, ज्यांना आपण प्रेमानं आबा म्हणत होतो, त्यांनी एका चुकीच्या शब्दामुळं ऐसी चिटपुट घटना होती है या वाक्यामुळे त्यांना राजीनामा द्यावा लागला. आपले माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांनीसुद्धा आदर्श घोटाळ्यामुळे त्यांच्यावर ठपका आल्याबरोबर त्यांनी राजीनामा दिला. आपल्याच महाराष्ट्राचे दुसरे मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांनी रामसे बंधू जे सिनेमावाले त्याला रामसेला काहीतरी असं उच्चारलं आणि तेवढ्या शब्दावरून त्यांनी तडकाफडकी राजीनामा दिला. या सर्वांचा आदर्श घ्या. आज सर्व जनता तुमच्यापर्यंत जनतेचा आवाज पोहोचू शकत नाही, पण मीडियामधून जे ऐकायला मिळते, जे परभणीचा मोर्चा असेल, बीडचा मोर्चा असेल, आज पुण्याचा मोर्चा झाला ते असेल, अंजली दमानियासारख्या समाजसेविका असतील, अनेक समाज संघटना असतील, ज्यांचं म्हणणं आहे की धनुभाऊंनी मंत्रिपदावर राहता कामा नये, कारण धनुभाऊ तुम्ही मंत्री आहात, तुमच्यावर आमचं अपार प्रेम आहे, बीड जिल्ह्यातली जनता तुम्हाला सर्वस्व मानते, कदाचित तुमचा यामध्ये सहभाग नसेलही, पण तुमच्या हाताखालच्या बगलबच्च्यांनी केलेला कारभार हा मराठवाड्यातील बीड जिल्ह्यातील केज तालुक्या या पूर्ण जिल्ह्याला लागलेला कलंक आहे आणि हे कलंक धुण्याचं काम तुम्हाला करायचं आहे. त्यासाठी तुम्ही वेळीच दखल घ्या. वेळ अजून गेलेली नाही आहे. तेव्हा तुम्ही पहिले राजीनामा स्वतःहून द्या. या प्रसंगाची नैतिकता समजा आणि नैतिकतेच्या आधारावर तुम्ही राजीनामा द्या. काय आहे तो या घटनेचा सोक्षमोक्ष एकदा लागू द्या. बऱ्याच जणांचा आरोप आहे की माननीय धनंजय मुंडे जर मंत्री राहिले तर हा तपास पारदर्शी होणार नाही आणि ते खरा असो अथवा खोटा असो, पण आमच्या जनसामान्याच्या मते तुम्ही यातून अलिप्त राहिलेलं बरं. आम्ही कुठल्या जातीविरुद्ध, कुठल्या पंथाविरुद्ध, कुठल्या धर्माविरुद्ध बोलत नाही आहे, कारण तुम्ही ज्या समाजातून येता तो वंजारी समाजसुद्धा 95% चांगला आहे, 95% चांगला आहे. तेव्हा त्या समाजालाही जातीयवादाचा बळी पडू देऊ नका.
कारण त्या समाजातही खूप स्नेह, प्रेम, दया, करुणा भरलेली आहे. आपण महाराष्ट्रातील सर्व जाती धर्म एकोप्याने राहत असताना इथे जातीयवादाची बीजं पेरली जाऊ देऊ नका. मुंडे साहेब, तुम्हाला सांगायचं एवढे आम्ही मोठे नाही आहोत, पण तुम्ही वेळीच दखल घ्या आणि मंत्रिपदापासून मुक्त व्हा आणि एकदा हा पारदर्शी निकाल लागून तुम्हाला कदाचित माहीत नसेलही, तुमच्या नावाचा अपव्यय करून, अपप्रचार करून जी काही गुंडागर्दी माजली आहे, जी काही खंडणीखोर पुढे येत आहेत, त्यांना वेळीच शिक्षा झाली पाहिजे व यात जे जे सापडतील अशांना दहशत बसली पाहिजे, जेणेकरून सर्व जाती धर्माचे लोक एकोप्याने नांदले पाहिजेत. आणि तुम्ही एक सुजान मंत्री आहात, उमदे मंत्री आहात. तुम्ही गोपीनाथ मुंडेच्या नंतर दोघे बंधू भगिनी राजकारणात आहात, त्याचा फार मोठा अभिमान आहे. पण Maratha versus Vanjari, Maratha versus OBC असं ध्रुवीकरण होऊ देऊ नका आणि जातीयवादाचा ठपका आपल्या मराठवाड्याला लागू देऊ नका, ही तुम्हाला कळकळीची विनंती आहे. अजूनही वेळ गेलेली नाही, परत परत सांगतो, अजूनही वेळ गेलेली नाही. या प्रकरणातून तुम्ही सावरा आणि स्वतः नैतिकता सांभाळून नैतिकतेच्या आधारावर या पदापासून मुक्त राहा आणि विशेष करून या तपासामध्ये कुठल्याही प्रकारचा अडथळा येईल असं कृत्य करू नका. आज तुम्ही म्हणाले असाल नसाल, पण तुमच्या नावावर जे भाडेतत्वावर चालणारे वाघमारे, हाके किंवा आणखी काही अन्य मंडळी आहे, ती संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटलावर अर्वाच्य भाषेत बोलतात, खासदार सुरेश अण्णा धसावर अर्वाच्य भाषेत बोलतात, बजरंग अण्णा सोनवणेवर बोलतात आणि तो जाड चष्म्याचे सदावर्ते यांना तर कुठं काय बोलावं याचं भानच नाही. इथं एका मराठी माणसाचा नाही तर लोकशाहीचा खून झाला आहे, हेही तितकंच खरं आहे मुंडे साहेब. हाच जर खून मराठा सोडून उद्याच तुमच्या घरातील कोणाचा झाला तर तुम्ही थांबाल का? तुम्ही चुप बसाल का? आणि जे आज आमच्या समाजावर आगपाखड करत आहेत, उद्या जर हाकेच्या घरच्या एखाद्या माणसाला या गुंडांनी उचलून नेलं आणि त्याची हत्या केली, या वाघमारीच्या घरच्या जर माणसाला उचलून नेलं आणि त्याची हत्या केली, या जाड डोळ्याच्या चष्मेवाल्याच्या पत्नीला जर अपहरण करून हत्या केली तर हे थांबतील का? त्यासाठी जात, धर्म, पंथ सर्व बाजूला ठेवा.
मराठा, वंजारी, बंजारा, आदिवासी, 18 पगड जाती, आपण सर्व छत्रपती शिवरायांचे मावळे आहोत आणि त्याच मावळ्याचा आविर्निवास भाव मनात जपा व आत्तापर्यंत लाल बहादूर शास्त्रीपासून निलंगेकर असतील, RR आबा असतील, शिवाजीराव पाटील निलंगेकर असतील, अशोकराव चव्हाण असतील, विलासराव देशमुख असतील, या सर्वांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवा आणि एकदाचा राजीनामा द्या आणि संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशी देऊन न्याय देण्याचं महान काम तुम्ही कराल अशी अपेक्षा करतो. तुर्तास एवढंच. धनुभाऊ, वेळ गेलेली नाही, स्वतःला सावरा. बस.